नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजपासून या लोकांचे रेशन कार्ड होणार रद्द. तर राज्य सरकारचा मोठा निर्णय, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारत सरकार आपल्या नागरिकांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवत आहे. तर याचा फायदा करोडो लोकांना होत आहे. तर गरीब आणि मध्यमवर्गीयांना डोळ्यासमोर ठेवून सरकारने अनेक योजना आणल्या आहेत, तर ज्याचा आजही अनेक भारतीय लाभ घेत आहेत. पण असं असलं तरी देखील देशात अजूनही अशी परिस्थिती आहे की अनेकांना दोन वेळचे जेवणही मिळत नाही. तर अशा लोकांसाठीच केंद्र सरकारने रेशन कार्डची सुविधा आणली आहे. तर शिवाय कोरोनाच्या काळापासून सर्व पांढऱ्या शिधापत्रिका धारकांना देखील तांदूळ मोफत देण्यात येत आहे. तर मित्रांनो, देशभरातील जवळपास ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशनचा फायदा होत आहे. त्याचबरोबर या योजनेचा गैरफायदा घेणारेही अनेक लोक आहेत. तर पात्रता नसतानाही त्यांना रेशन मिळत आहे. तर या पार्श्वभूमीवर सरकारने अशा लोकांवर कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. तर पात्रतेशिवाय रेशन घेणाऱ्याची शिधापत्रिका रद्द करण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, बनावट शिधापत्रिका वापरून पात्रतेशिवाय मोफत रेशन मिळवणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी सरकारने जानेवारीपासून मुदत निश्चित केली आहे. तर नवीन वर्षापासून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. तर अशा लोकांची ओळख ई केवायसी आणि इतर पद्धतीद्वारे केली जाणार आहे. तर त्यामुळे एक जानेवारीपासून काही लाख बनावट शिधापत्रिका रद्द होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, सरकारने अलीकडे जाहीर केले आहे की गहू, हरभरा आणि साखर यासह एकूण दहा स्वयंपाकघरातील वस्तू लवकरच मोफत वितरित करण्याची योजना आखत आहे. तर त्याचवेळी बनावट कार्डचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळेच सरकारने आधी बनावट कार्ड ओळखण्याचा निर्णय घेतला आहे. तर अन्यथा खऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळू शकणार नाही अशी चिंता व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, देशात असे लोक आहेत ज्यांना दरवर्षी हजारो रुपये आयकर भरूनही रेशन मिळत आहे. तर आपण त्या लोकांना गाड्यांमधून येताना आणि मोफत रेशन घेऊन जाताना पाहतो. तर त्यांच्यामुळे खरी पात्र जनता तोट्यात आहे. त्यामुळेच सरकारने बनावट शिधापत्रिका रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. तर बनावट शिधापत्रिका ओळखण्यासाठी केंद्र ई केवायसी लागू करत आहे. ज्यांच्याकडे शिधापत्रिका आहे त्यांनी केवायसी कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. त्यासाठी एकतीस डिसेंबर ही अंतिम मुदत ठेवण्यात आली होती, तर ती नुकतीच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. जर कोणी ती सादर केली नसेल तर त्यांनी त्वरित प्रक्रिया पूर्ण करावी, अन्यथा त्यांची शिधापत्रिका गमावण्याचा धोका होणार आहे. तर मंडळी, तुमचे केवायसी पूर्ण झाले आहे की नाही याची तुम्हाला खात्री नसल्यास ते तपासण्याचा एक मार्ग आहे. तुमचा केवायसी स्थिती तपासण्यासाठी तुम्ही मेरा ration two point O app download करू शकता आणि तुमचा आधार कार्ड नंबर आणि कॅपचा कोड टाकू शकता. तर तुम्ही तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर पाठवलेल्या ओ टी पी द्वारे देखील स्थिती तपासू शकता. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.